काय पण विसरली होती. ट्रॅव्हल्स आली.
हो, आली.
आणि आता या बसायला लागले ट्रॅव्हल्समध्ये. नेक्स्ट आणखीन या बरं का, खूप मजा आली आणि व्यवस्थित जा. तर नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही तर पाहताय, गेली 8 दिवस झाले प्रियंका आणि नेहा आलेले आहेत. तर आता त्यांचं चालू आहे की गावाकडे जायचं. तर आज संध्याकाळी त्यांची ट्रॅव्हल्स आहे 7 वाजता आणि आत्ता 5 वाजलेले आहेत. आमचा चहा वगैरे घेणं चालू आहे आणि लगेच स्वयंपाक पण करायचा आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की ट्रॅव्हल्स पॉईंट अगदी जवळ आहे. तर इथं चालू आहे, प्रियंका चहा करते, कारण की ती आल्यापासून चहा आणि भाजी हे काम तीच तीच करत होती. तर बघा, निघण्याची तयारी चालूच झालेली आहे आणि बॅग वगैरे पण यांनी भरली आणि जेवण वगैरे पण झाले. आणि त्या दिवशी आम्ही मार्केटमध्ये गेलेलो होतो, त्यावेळेला या दोघींसाठी पण ड्रेस खरेदी केलेत. तर तुम्हाला मी ड्रेस दाखवते. तर ही आहे कुर्ती, ही आहे नेहाचा ड्रेस आहे हा आणि यावर ही अशी पॅन्ट आहे. तर खूप सुंदर ड्रेस आहे आणि तिलाही खूप आवडला आहे. तर हा आहे नेहाचा ड्रेस आणि मी तुम्हाला प्रियंकाचा पण दाखवते. तर हा बघा, प्रिंटेड आहे आणि साधा सिंपल, म्हणजे तिला आवडला तो घेतलाय आणि कलर पण एकदम फ्रेश असा. ही कुर्ती आहे, यावर ही पॅन्ट आहे, प्रिंटेड आहे पूर्ण ड्रेस आणि यावर ओढणी, जी तिला आवडते, तिला सवय आहे ओढणी घेण्याची, तर त्यामुळं ड्रेस पण तिला तसाच घेतलाय. तर असे दोन्ही ड्रेस घेतलेत. तुम्हाला कोणता आवडला नक्की सांगा. आणि चला, आता यांची बॅग वगैरे पण पॅक करायची चालू आहे, थोडीशी राहिलेली आहे आणि लगेच टाईम पण होत आलेला आहे आणि निघूच आम्ही. काय पण विसरली होती. तर बघा, आता बॅग वगैरे घेतली आणि ते गाडी घेऊन, आपलं बॅग घेऊन समोर गेलेत आणि आता आम्ही चाललोय आणि अगदी घराच्या जवळच आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर. त्यामुळं मग आम्ही चाललोय पायी पायी, कारण की श्रावणीला पण तिच्या दीदीकडून काहीतरी गंमत घ्यायची आहे, त्यामुळं मग ती पण पायीसोबत चलते. खूप छान वाटलं. 8 दिवस कसे गेले का आलं नाही. आणि तुम्हाला ग?
करमलं.
खूप मजा आली.
जावं वाटलं आता वापस.
कधी दिवस गेले ते कळालंच नाही.
एवढी मजा आली ना, आम्ही एवढं खेळलो, एवढं खेळलोय की खूप जास्त. आता नंतर कधी येणार का?
घे ना. ही घेतली? वा वा वा, छान छान. चला आता का, चला. कसं दिसत नाहीये. ए नेहा, कधी येणार आता? कधी येऊ? आणि ए, प्रियंका, तू येऊच म्हणते. खरंच यावं लागेल हा? प्रियंका, तरी ओळखलं असतं त्यांनी की तूच करायलीस. किती शांत बसले. किती वेळ आहे काय माहिती ग. ए, टाइम काय झालाय ग? अगं, मला पण येऊ द्या. ट्रॅव्हल्स आली.
हो, आली.
आणि आता या बसायला लागले ट्रॅव्हल्समध्ये. नेक्स्ट आणखीन या बरं का ग, खूप मजा आली. आणि व्यवस्थित जा. चला चला चला.